प्रवाहाच्या विरोधात, प्रवाहाच्या बरोबर कोणी वाहून जातो. प्रवाहाच्या विरोधात जो काम करेल आणि तो जिंकून येईल ना, त्याची किंमत कितीतरी पटीने जास्त असते आणि हे आम्ही सिद्ध करून
स्वप्न होतं की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र यावं आणि हे दोघे पण एकत्र आल्यामुळं जी ताकद निर्माण झाली आणि सर्वांना आनंद झाला की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालंय, त्याच्यामुळे सगळा प्रवाह आपल्या
आमचा गड राखणारच. हा शिवसेनेचा, ओरिजिनल शिवसेनेचा 14 गाव हा बालेकिल्ला होता आणि तो गड आम्हाला राखायचा आणि तो राखणार.
स्वतः मला सांगितलं की तू लढ, मी तुझ्या बरोबर आहे आणि दादांनी सर्वात पहिला एबी फॉर्म मला दिलेला आहे.
पंतांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण 14 गावामध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 14 अ ब क ड या प्रभागाने हे उमेदवार आहेत आणि ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्या कारणानं उद्धव सेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र आलेले आहे आणि ह्या 14 गावामध्ये आणि ह्या 14 प्रभागामध्ये त्यांचं बुलंद वर्चस्व आहे. त्याच अनुषंगाने गुरुनाथजी वालिलकर आपल्या समोर आहेत, त्यांच्या सौभाग्यवती उमेदवार आहेत. मध्ये कसं बघताय, आज हा सामना रंगतोय, आजचा दिवस आहे उमेदवारी पाठी घ्यायचा आणि उद्या चिन्ह वाटप होईल, परंतु आपल्याला चिन्हाची गरज नाही, तुम्ही एबी फॉर्म भरलेला आहे, तुम्ही पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, परंतु आता ही लढाई अटीतटीची होणार आहे, कसा सामना जिंकणार आहात?
सामना आता आम्ही तयार चालू केलेला आहे, तो जिंकण्यासाठीच केलेला आहे. आता उद्धव साहेब आणि राज साहेब आमची शिवयुती झालेली आहे, त्यामुळे हा सामना आम्ही जिंकणारच आहोत. 14 गावातील माझे शिवसैनिक, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेनेचे शाखा प्रमुख, महिला आघाडी आणि मनसेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे आमच्या बरोबर आहेत. ह्या वेळेला आम्ही आमचा गड राखणारच. हा शिवसेनेचा, ओरिजिनल शिवसेनेचा 14 गाव हा बालेकिल्ला होता आणि तो गड आम्हाला राखायचा आणि तो राखणारच आम्ही. आमच्या 14 गावामध्ये आणि नवी मुंबईतील आमच्या तलागामध्ये जोडलेला जो भाग आहे, तुर्भे स्टोअर, पावणेगाव, इथे पण आमचे बरेचसे कार्यकर्ते आहेत. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र मिळून आम्ही काम करणार आहोत आणि आमचा विजय अटळ आहे.
महोदय, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती गण असेल, गट असेल, गेल्या लोकसभेला बी, विधानसभेला बी खूप मोठं तुम्ही वर्चस्व गाजवलं होतं, परंतु जिल्हा परिषदचा सदस्य निवडून आल्यानंतर दोन पंचायत समिती गण निवडून आले, तेही फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून. आणि आता तुम्हाला सन्माननीय राज ठाकरेची साथ मिळाली आणि त्यांनी हात दिलेला आहे, तर ह्यावरती काय प्रभाव पडणार आहे?
नक्कीच प्रभाव पडणार आहे, कारण 14 गावामध्ये मनसेचे बरेचसे कार्यकर्ते आहेत. राजीव पाटील दादांचा आम्हाला आशीर्वाद आहे, त्यांचे बरेचसे पर्सनल कॉन्टॅक्ट आहेत, त्यांच्या माध्यमातून इथे याच्या अगोदरचे जे आमदार राहिलेले आहेत, त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत. त्याचा प्रभाव आणि आमच्या पक्ष शिवसेना पक्षाचं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची, त्यांचे पण पर्सनल रिलेशन काम आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणून रमेश पाटील हे त्यावेळेला आमच्याच पक्षामध्ये होते, त्यांनी कामं केलेली आहेत, ते आमच्या माध्यमातूनच कामं झालेली आहेत. त्यामुळे आम्हाला काहीच प्रश्न नाही. आम्ही ही 14 गावं आमचा गट राखणार.
महोदय, एकीकडं सत्ताधारी आहेत आणि एकीकडं विना सत्ताधारी तुम्ही आहात, म्हणजे विरोधामध्ये आहात. मग हा गड कसं राखण्याचं नियोजन असणार आहे? कारण प्रवाहाच्या विरोधात प्रवास करणं हा खडतर प्रवास म्हणला जातो आणि आता सत्ता असल्या कारणानं जिथे सत्ता असते शानपण चालतं, त्यावरती आम्ही काय बोलणार आहात?
नक्की सत्तेशिवाय शहाणपण नाही ते, म्हणून आम्हाला सत्ता आणायची आहे. बरोबर आहे. गोष्ट अशी आहे की प्रवाहाच्या विरोधात, प्रवाहाच्या बरोबर कोणी वाहून जातो. प्रवाहाच्या विरोधात जो काम करेल आणि तो जिंकून येईल ना, त्याची किंमत कितीतरी पटीने जास्त असते आणि हे आम्ही सिद्ध करून दाखवणार.
तर हे होते सन्माननीय वालीकर सर यांनी आज सांगितलं की प्रवाहाच्या विरोधात प्रवास करणं हा खडतर प्रवास जरी असला तर तो प्रवास आम्ही करतोय आणि कट्टर शिवसैनिक हा निवडणूक जिंकून दाखवेल आणि राज ठाकरे आणि उद्धव साहेबांची एकमेकाला साथ दिलेली आहे आणि हाक दिलेले आहे. आता एकमेकाच्या त्या प्रभाग क्रमांक 14 मध्ये अबकडई असेल त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक जिंकणार असं सन्माननीय वालीकर साहेबांनी मत व्यक्त केलेलं आहे. आपल्या समवेत जे मनसेचे उमेदवार आहेत सचिनजी जाधव आपल्या समवेत आहेत. सचिनजी, कसं बघताय, नवीन निवडणूक आहे, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य त्या निवडणुकीमध्ये एक गट जिंकला होता, त्या अनुषंगाने आता ग्रामपंचायत नाही, हा प्रभाग निहाय निवडणूक आहे, कसं नियोजन असणार आहे मनसेचं?
सर्वप्रथम लोकांचा आता चांगल्यापर्यंत कल आहे. जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र यावं आणि हे दोघे पण एकत्र आल्यामुळं जी ताकद निर्माण झाली आणि सर्वांना आनंद झाला की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालंय, त्याच्यामुळे सगळा प्रवाह आपल्या बरोबर आहे. आणि आम्ही स्वतः ह्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून असू द्या, कोणत्या कोणत्याही पद नसताना सुद्धा या ठिकाणी केलेली कामं, त्या 2 वर्षामध्ये या पिंपरी गावामध्ये मी 80 लाखाचा निधी जिल्हा परिषद शाळेसाठी आणला, आमदार निधीतून रंगमंच बांधला, अंगणवाडी जिल्हा परिषद माध्यमातून बांधली. ही केलेली कामं हे लोकांवरती म्हणजे की हा काम करणारा मुलगा आहे आणि निश्चित सगळ्यांचा कल माझ्या दृष्टीने असल्यामुळे निश्चित आपला विजय होणार आहे.
मनसेचे एकमेव आमदार राजदादा पाटील यांनी तुमच्यावरती विश्वास टाकलाय, तो विश्वास संपादन होईल का?
नाही, निश्चितच. मी कोणत्याही म्हणजे अपक्ष म्हणजे उमेदवारांसाठी मी इच्छुक नव्हतो, पण दादांनी पाहिलं की 14 गावामध्ये हा माझा कार्यकर्ता आहे, त्यानं खूप चांगल्या प्रकारे काम केलं आहे, निस्वार्थ काम केलेलं आहे. आणि राजू दादांनी स्वतः मला सांगितलं की तू लढ, मी तुझ्या बरोबर आहे. आणि दादांनी सर्वात पहिला एबी फॉर्म मला दिलेला आहे 14 गावामध्ये, सर्वात पहिला एबी फॉर्म, कारण की निस्वार्थ काम करणारा आणि प्रत्येक प्रत्येक माणसाच्या मनाशी आणि कोणाशी कोणत्या प्रकारचं वैर नाही, सर्वांशी आनंदाने प्रेमाने राहणारा, म्हणून दादांनी आपल्यावर विश्वास टाकला आणि सर्वात पहिला एबी फॉर्म मला दिला.
सर्वात एबी फॉर्म मला दिला, परंतु ही लढाई अतितटीची असणार आहे, कारण प्रत्येक उमेदवार की मी जिंकून येणारच. पण तसं काय मनसेचं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचं काय पक्षाचं काही नियोजन झाले का?
हो, निश्चित नियोजन झालेलं आहे आणि ते तुम्हाला प्रचाराच्या ह्याच्यामध्ये निश्चित दिसेल.
तर हे होते सचिनजी जाधव आणि नंतर ह्या अगोदर गुरुनाथजी वालीकर. सचिन जाधव सांगितलं की सन्माननीय माजी आमदार दादा पाटील यांनी सांगितलं की तू लढ, तुझ्या पाठीशी आहे आणि तो गड 14वाचा गड म्हणजे प्रभाग क्रमांक 14 अ ब क ड या माध्यमातून महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील असं सचिन जाधव आणि सन्माननीय वालीकर साहेबांनी सांगितलेले. परंतु आता येणारी वेळ आणि प्रचाराच्या माध्यमातून त्यांना किती मतदान प्राबल्य मिळतं हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. कॅमेरामॅन विनोद पाटील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, 14 गाव.